अस्वलानं घोंगडं नेले आणि माझं तांबाळाच्या बारीस.
खरंच काय? हां हां, कसं काय? आज खरंच बरा वाटला. त्या दिवशी एकदम सॅड झालं कारण मोबाईल खराब झालो की काय असंच वाटला.
तुझा डबरा भरू म्हातारे मुला.
<laughs>
अरे मी काय करू, या गेलं आणि या कवा आलं तिकडनं दोन मध्ये ते मला काय ठावं.
हम्म. नमस्कार मंडळी, मी kunal sawant Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करतो. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Swargatlo Kokan या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन कोकणातले ब्लॉग्स बघता येतील. आज जरा मी खुश झालो आहे कारण गेले तीन चार दिवस मोबाईल कामच करा नव्हतो, अचानक बंद पडलेलो आणि मग दोन तीन दिवस गॅप पडले. मी या, या महिन्याच्या सुरुवातीकच प्लॅन केलेला आहे की डेली ब्लॉगिंग करूचा, म्हणजे एकोणतीस दिवस एकोणतीस व्हिडिओ माका टाकूचे होते, पण काही कारणाने मध्ये अडथळा येलो आणि त्यामुळे मग व्हिडिओ टाकू गावक नाही. म्हणजे परवा दिवशी तर टाकलेलं आहे एक आणि काल टाकू चान्सेस नाही कारण मोबाईल चालूच होईना आणि मोबाईलमध्येच व्हिडिओ होते, मग काय करताला. आणि करणचा जो फोन आहे तर त्याच्यामध्ये क्लॅरिटी नाही, त्यामुळे मग टाकू गावकच नाही. आणि एक व्हिडिओ एडिट केलो होतो तर तो मी परवा टाकलेला आहे आणि त्याच्या आधी एकदा एक टाकलेला आहे, तर त्यामुळे म्हणजे काही प्लॅन केलेले होते तर ते विस्काटले, वाईट वाटलं तेव्हा, मग जेव्हा मोबाईल खराब झालो तेव्हा. मग आज सकाळ सकाळी लवकर उठलो आहे आणि त्यानंतर मग चंदगडाक जाऊन मग रिपेअर करून घेऊन येलो आहे. आणि आज हे कार्यक्रम होतो थोरल्या बाबांचा, म्हणजे घर बांधतात ना, तर थंय कार्यक्रम होतो सकाळी, पण माका जावचा लागला चंदगडाक. आता मी दाखवते तुमका काय केलं आता. आणि आता ऊन बराच, आणि आजपासून डब्ल्यू पी एल चालू होतला, वुमन्स प्रीमियर लीग, तर त्यामुळे आता ब्लॉगिंग लवकर करूया आणि अपलोड पण करूया, कारण नंतर मग हे नळाचं पण काम करूचं आमका, हय नळ घेवचो, तर त्यामुळे चप्पल काढलंय. आणि बघू शकताय या बाजूक या, या पहिला लेवल गेला होता आणि आज ह्या आखून घेतलेला, त्यानंतर मग खोदकाम करूचा फाउंडेशन आणि नंतर मग चिरो वगैरे लावचाचा काम असता, तर ता केला. आणि आमच्याकडे ह्या करतात म्हणजे आखणी वगैरे करतात आणि खोदकाम सुरू करूचं असतं, तर तेव्हा एक कुदळ मारतात, कुदळ किंवा पिकाव मारतात आणि त्यानंतर मग पूजा करतात नारळ वगैरे ठेवून. तर ता आता केल्याने हे बघा चार बाजूक चार दगड ठेवले आहेत आणि हय नारळ फोडलेलो आहे सर, आणि एक कुदळ किंवा पिकाव मारतात आणि नंतर मग सुरुवात करतात मुहूर्त काढल्यानंतर. तर उद्यापासून ह्या खोदूचं काम सुरू होतला आणि चिरे वगैरे आणून टाकूच्यात, त्यानंतर मग बांधकामाक सुरुवात.
आज खरंच बरा वाटला. त्या दिवशी एकदम सॅड झालं कारण मोबाईल खराब झालो की काय असंच वाटला. करणच्या फोनवर मग अपलोड केलं आहे मी. हा करणचा फोन बरा होता सो, म्हणजे इतर कामांसाठी एडिट वगैरे करू ओके, फक्त क्लिअरिटी त्याची नाही हा, तर त्यामुळे त्याच्यावर शूट तर करू का नाही. नंतर थोड्या वेळाने येऊन नळ पण जोडूचा. आता सगळेजण दारात बसली आहेत, दाखवते मी तुमका. तर आता घराकडे येईल आणि या बाजूक सुमा आत्यान भाजी लायलेल्यान, लाल भाजी, तर ती मेली. आणि आता मुख्य दारात इलय, म्हणजे मुख्य घराच्या खळ्यात इलय आणि या बाजूक बाबू बसला. आता थोड्या वेळापूर्वी त्या फाटकवाडीचा व्हिडिओ बघित बसलेला माझ्या चॅनलवरचो, आणि आता तोंड दाखवायना झाला आता, कारण त्या दिवशी फेमस झाला होता शेण सारायताना. आणि आतमध्ये सगळेजण बसली आहेत आणि काही काही आजी पण इल्या गावातली, तर ती पण दाखवते मी तुमका. तर ही बघा.
काय करतं साहेब त्याचं?
काय नाही, चांगलं करते, चांगलं करते.
<laughs>
हा विचार.
बोल की ग काहीतरी सांग, काय पण बोल, सांग जरा.
काय बोलू?
तू कुठे राहिली होतीस अगोदर?
अगोदर कुठे राहायला वगैरे असे विचार.
तर ही आमची काही काही आजी, आणि आम्ही लहानपणी गावाकडे होतो ना, गावातल्या घरात, तर तेव्हा तिचं जवळच घर होता.
काही काही.
सांग की ग काहीतरी आता.
आणि जंगलात जंगलात किती वर्ष राहिली सांग.
लग्नाला किती वर्ष झाली?
किती वर्ष आली तुका?
मला सत्तर तरी झाले असतील नाही ग मुला.
हो,
झाली असं.
सत्तर तरी झाली असतील ना.
हो.
हम्म.
बरोबर.
कसं वाटतं गावाकडे?
बरं वाटतं.
बरं की.
बरं वाटतं.
हो.
मोठ्या सांग.
अरे काय करतसा होते माझं काय?
<laughs> काय नाही करणार.
तू फक्त जंगलात राहिली ती सांग आता.
तुका ओळखतली आहेत सगळी जण जवळपासची आहेत ना, बुजवड्याची वगैरे सगळी जण ओळखतली बघून.
हं. मग बुजुड्यास कशा हे नेतसा?
बुजवड्याच जातलं ते दिसणार,
दिसणार ते तिकडे दिसणार, हे दिसणार.
बुजवड्याच जातलं.
तू गाव जंगलात राहिलं ते सांग. मी सात वर्ष जंगलात राहिली म्हणून.
हो, सात वर्ष राहिलो मी डोंगरात आणि जमिनीत डबरा पाडून सडलं.
खरंच? हा, म्हणजे वयन नव्हता.
होईन नाही होईन तिथं होईन नव्हतं की.
हां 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 हां
आणि टोणक्यान मुसाळ नाही.
हां तसं चढलं भारी.
मग गाबोट्या माझ्यासारखा कोण करणार दाखव मला.
तर कधी होते आजी ती आहे का बाहेर
किती वर्ष झाली
काय
तिकडे डोंगरात?
डोंगरात किती कधी होती?
पोरं का ना एवढी एवढी होती माझी, आता मोठी झाली.
हां
पाटलान आणल्या, पाटलाच्या बाबान गावात हो, त्या उकुरड्यावर घर बांधलं बघ.
हां हां
हां, बरोबर.
हां घर बांधलेलं आहे डोंगरावर.
होय.
खोप केंबळ्याची.
हां हां हां
खूप.
केवड्याची कोप होती.
हां, खरं दहा पोती भात मळी मी तिथं सात हजारवा.
हां हां
नाचणे दोन पोती मळी, शेंगा दोन पोती मळी, चिन्नी महिनाभर खाई.
अरे बाबा बाई, भारी काम केलं मग.
चांगलं काम केलं.
तिथं भात माझं बरं होतं आहे, खरं हे आता हे ना भी वाटताय
हम्म.
आता गौरेडे खातात.
गव्याने.
गव्याने गव्याने भीती वाटते.
होय.
गौरेडे खूपच झाले गौरेडे आता.
अस्वलानं घोंगडं नेले आणि माझं तांबाळाच्या बारीस.
खरंच काय? हां हां. कसं काय?
ब मंज्याची आणि माझी वाटणी सरड्याच्या वांग्यानात वाडीच्या वळात.
हां. हां.
मग आदल्या दिवशी कापलं लाव का नाही तो रामा आणि गेले मग मोडून घालूस
हम्म.
हां.
ते भात, आणि मला सांगले आणि रेडे घेऊन ये म्हणून.
हां.
मी आपले रेडे घेतो आणि जातो जातो तर या कासवाला आलं.
हां.
कुठनं आलं मुला?
हम्म.
हिकडनं हे त्या लचांडाचं हे आहे बघ
हां, वाड्याकडनं त्यांच्या
तिकडे घ हे ना जमीन होती तर लचांडाची
धनगर वाड्यार, धनगर वाड्यार.
प्रचंड आहे ते तिकडे.
धनगरवाड्याकडनं ते असं आलं असं आलं ते वाडीच्या वळाची आमची ही वाट गेली बघ, तिथं ती वाट अशी मिळाली, त्या वाटेत आलं.
हां हां. हां. हां हां. हम्म.
आणि काय करतीस या गेलं आता गेलं म्हटलो नाही, मी चलत राहिलो चलत राहिलो तर आलं.
हां. चालत. हां. दुसरं.
होय, ते घोंगडं होतं ते टाकलो की त्याच्यावर.
अरे बाबा माय असं.
अरे,
घोंगडं टाकलो, त्या घोंगड्यात गेली त्याची नक्क
हां.
हम्म.
आणि कॉय कॉय करीत पळालं.
पळाला. <laughs>
मी गेलो मळणी झुपलाव आणि रामा होतो रामा शेटगा रामा मुला घोंगडं नेल्या न रे अस्वाला, तुझा डबरा भरू म्हातारे मुला.
हम्म. हां हां. <laughs>
अरे मी काय करू, या गेलं आणि या कवा आलं तिकडनं दोन होती ती मला काय ठावं.
हम्म.
मग रामान जाऊन घोंगडं आणल्या, ते वर टाकल्या की नेऊन तांबाळाच्या बारीत.
कसं? हां.
हां, म्हणजे घेऊन जाऊक नाही त्यांनी.
त्याच्या नखात अडकलं सगळं.
नेईल कसं, नकात ना असं असं करत गेलं की पडलं की.
हां हां.
अरे बापरे.
म्हणून घोंगड्याशिवाय गुडूळचा माणूस जात नाही. घोंगडं बाळगा सांभाळा, टाकायचं त्याच्या अंगावर घोंगडं.
हम्म. असे आला ज्या.
हा
नाही तर पळता घोड्याच्या ह्याच्यात.
शेटयेच्या नावाचा काळा घोंगडा होता.
होय, माझ्यात बी आहे की काळं घोंगडं,
मला एक आणायला पाहिजे घोंगडं.
वर वर बांधलेलं, वडवर वडवर.
कुठे मिळते घोंगडं?
हा
आजऱ्याला आजऱ्याला आजऱ्याला.
कुठे घोंगडं मिळते? घोंगडं कुठे मिळते?
बाजारात कांदा सुद्धा येतं खरं मिरगास.
कांदरात. मिरगास येतात.
हां, पावसाच्या दिवसात.
हां.
अजून आपल्या गजाली सांगितल्यान जरा मस्त वाटला. आता घरात जात आहे कारण एडिट करूचा. आणि आजपासून मी या दररोज डेली ब्लॉगिंग करतलोय, तर नक्की बघित राहा. मोबाईल खराब झाल्यामुळे दोन तीन दिवस गॅप पडलो, पण यापुढे गॅप पडूच आहे ना, आता कंटिन्यू करतलोय. आणि बघित राहा आणि कमेंट पण करा. कमेंट केल्यावर कसं माका पण बरं वाटत. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असलाय तर चॅनलला पण सबस्क्राईब करू विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं राहा. Bye bye.